नमस्कार शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो सर्व शेतकरी बांधवांचं. तर सकाळी सकाळी सकाळचे आठ वाजत आहे मित्रांनो. तर सोयाबीन काढायची आज, सोयाबीन काढायला लावली आम्ही आज. पाहू शकता मी इकडं हलक्या रानात आलो, एकदम सोयाबीनमध्ये काहीच नाही. सोयाबीन मात्र घरीच काढायलो. तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. हे पहा सोयाबीन, हे सोयाबीन सोयाबीन काही शेंगा नाही मित्रांनो, पाहू शकता. हे पहा काहीच नाही, एकदम हलकी जमीन आहे आपली. आणि इकडे मी सोयाबीन काढायला आलो सकाळी सकाळी, पाहू शकता हे सोयाबीन तुम्ही. एकदम हलकी जमीन आहे मित्रांनो आपली, ही माळाची एकदम हलकी जमीन आहे. तर सकाळी आता आठ वाजत आहे सकाळचे, सोयाबीन काढायसाठी आलो मित्रांनो. रोज काम काम कामामुळं खूप अंग दुखायला मित्रांनो. आता काय करावं का ना काय, शेतकऱ्याचं जीवन अवघड आहे मित्रांनो. आमच्या बंधूला म्हणलं गुती द्या, तर भाऊ म्हणला नाही नाही गुती नाही द्यायची, घरीच काढायची सोयाबीन. काय करावं आता, दोन दिवस लगातार चिखलात ड्रेचिंग केली मित्रांनो, पाय फसू लागले, खूप अंग दुखायले. मग आता इलाज नाही, आता काढायची घरी म्हणल्यावर भाऊ म्हणला काढू, म्हणलं काढू, मग काय करावं आता. सोयाबीन काढायसाठी आलो मित्रांनो. हे पहा आपली व्हिडिओमध्ये पाहू शकता, एकदम हलकी सोयाबीन आहे आपली. काय करावं आता, इलाज नाही, काढायची म्हणल्यावर अंग दुखायले खूप मित्रांनो. हो द्या मग, जे व्हायचं ते होईल. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. जय जवान जय किसान.